एक पाण्याची टाकी पहिल्या नळाने सहा तासात भरते, तर दुसऱ्या नळाने ती टाकी भरण्यास बारा तास लागतात. जर दोन्ही नळ एकाच वेळी चालू केल्यास ती रिकामी टाकी भरण्यास किती वेळ लागेल? तर आता पहिल्या नळाने सहा तासात भरते, दुसऱ्या नळाने बारा तासात भरते. तर दोन्ही नळ एकत्र चालू केल्यास म्हणजे दोन्ही मिळून म्हणत काय बेरीज, म्हणजे वरच्याचा गुणाकार खालच्याची बेरीज. तर काय म्हणायचं, सहा गुणिला बारा अपॉन सहा अधिक बारा. सहा आणि बारा किती झाले अठरा. सहा आणि अठरा कोणत्या पाड्यामध्ये? सहाच्या. सहा एक सहा, सहा त्रिक अठरा. तीन आणि बारा कोणत्या पाड्यात? तीनच्या. तीन एक तीन, तीन चौक बारा, चार एक चार. म्हणजे किती तासात भरेल? चार तासामध्ये. दोन नंबरचं गणित बघा. एका पाण्याचा हौद एका नळाने चार तासात भरतो, तर दुसऱ्या नळाने सहा तासात भरतो. दोन्ही नळ सकाळी चार वाजता चालू केल्यास तर किती वाजता दोन तो रिकामा हौद पुन्हा भरेल? एका नळाने म्हणजे पहिल्या नळाने चार तासात भरतो, दुसऱ्या नळाने सहा तासात भरतो. आता दोन्ही नळ एकत्र चालू केल्यास म्हणजे वरच्याचा गुणाकार खालच्याची बेरीज. तर काय म्हणायचं, चार गुणिला सहा अपॉन चार अधिक सहा. मग आता चार आणि सहा किती झाले दहा, सैन चौक चोवीस, दोन पॉईंट चार तासात भरेल. मग आता दोन पॉईंट चार तास याचं रूपांतर कशामध्ये करायचंय? तास आणि मिनिटामध्ये. तर मग आता दोन तास जसे तसे घ्या. आता चार गुणिला सहा करा, चार सकम किती चोवीस, म्हणजे दोन तास चोवीस मिनिटामध्ये. सकाळी चार वाजता चालू केल्यास म्हणजे किती सहा आणि म्हणजे चोवीस जसे तसे लिहा आणि चार दोन सहा म्हणजे सहा वाजून चोवीस मिनिटांना भरेल. या ठिकाणी एक नंबर उत्तर आहे. पुढील गणित बघा. एक पाण्याची टाकी एका नळाने आठ तासात भरते, तर दुसऱ्या नळाने ती बारा तासात भरते. दोन्ही नळ एकाच वेळी चालू केल्यास ती टाकी किती वेळात पूर्ण भरेल? तर म्हणजे आता पहिल्या नळानं आठ तासात, दुसऱ्या नळाने बारा तासात. आता दोन्ही नळ एकत्र चालू केले तर म्हणजे काय, वरच्याचा गुणाकार खालच्याची बेरीज. तर मग सांगा आठ गुणिला बारा अधिक आठ अधिक बारा, आठ आणि बारा किती झाले वीस. मग आता सांगा थोडा भाग बे दहा वीस बे सकम बारा म्हणजे सहा आठ अठ्ठेचाळीस. मग अठ्ठेचाळीस आपण दहा म्हणजे काय, म्हणजे चार पॉईंट आठ, म्हणजे एक एका एक शून्य म्हणून एक अंक सोडून पॉईंट द्यायचा. तर मग आता किती तास म्हणजे चार तास जसे तसे लिहायचे. आता याचं रूपांतर कशामध्ये करायचंय, शून्य पॉईंट आठचं तर तासामध्ये गुणला सहा करा, आठ सकम अठ्ठेचाळीस. किती वेळात म्हणजे चार तास अठ्ठेचाळीस मिनिटात पूर्ण भरेल, चार तास अठ्ठेचाळीस मिनिटामध्ये पूर्ण भरेल. विद्यार्थी मित्रांनो, हे गणित आपल्याला समजलेलं असेल तर आज या ठिकाणी थांबूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.